काल 30 ऑक्टोबर रोजी पवईमध्ये काय घडलं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. 17 मुलांना रोहित आर्य याने ओलीस ठेवलं होतं आणि या दरम्यान त्याचा एन्काऊंटर करण्यात आला. पण आता प्रश्न उपस्थित होतोय की एन्काऊंटर करणं खरंच गरजेचं होतं का? पोलीस त्याच्या हातावर किंवा पायावर सुद्धा गोळी झाडू शकत होते. रोहित आर्याने स्पष्टपणे त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तो काही आतंकवादी नाही, त्याला फक्त सरकारशी बोलायचंय, त्याला फक्त सरकारसमोर त्याची बाजू मांडायची आहे. आणि हे सगळं कशावरून तर रोहित याने 1.5 वर्षाखाली देखील उपोषण केलं होतं, पण त्यावेळी सुद्धा सरकारने ऐकलं नव्हतं. त्यामुळे त्याला आता हे टोकाचे पावलं उचलावे लागले असं देखील तो म्हणाला. तरी राहून राहून प्रश्न आता हाच येतोय की रोहित याचा एन्काऊंटर करणं बरोबर होतं का? या सिस्टीमनं रोहित आर्याचा खून केलाय का? यामागे काही राजकारण आहे का ज्यामुळे त्याचा एन्काऊंटर करण्यात आलाय? हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. तर पहिले आपण समजून घेऊया की रोहित आर्या नेमका होता कोण. रोहित आर्या हा 38 वर्षाचा माणूस असून जो मुंबईच्या पवई परिसरात राहत होता. तो ॲक्टिंग क्लासेस चालवायचा, ऑडिशन घ्यायचा आणि सोशल मीडियावर तो स्वतःला फिल्म मेकर आणि मोटिवेशनल स्पीकर म्हणून देखील सांगायचा. त्याचं अप्सरा नावाचं यूट्यूब चॅनलही आहे. एवढं सगळं असताना पण त्याच्या आयुष्यात एक मोठी समस्या निर्माण झाली होती. त्यामुळे तो सरकारशी भांडत होता. तो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या सरकारी योजनेअंतर्गत प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर याचा डायरेक्टर होता. हे प्रोजेक्ट शाळांमध्ये स्वच्छतेचे मॉनिटरिंग आणि प्रचारासाठी होतं. सरकारने यासाठी 20 कोटी 63 लाख रुपयांची तरतूदही केली होती. एका कार्यक्रमामध्ये तर रोहित हा एकनाथ शिंदे सोबत देखील दिसलाय. सोबत दीपक केसरकर देखील आहेत. रोहितने या स्वतःचे पैसे गुंतवले होते. यासाठी त्याने घर विकलं, दागिने विकले, लोन काढलं. त्याचा दावा होता की त्याने 60-70 लाख रुपये खर्च केले, पण सरकारने त्याचे 45 लाख रुपये थकवले. हे प्रोजेक्ट 12 जानेवारी 2024 ला सुरू झालं होतं, पण नंतर बंद झालं. रोहितने यासाठी माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकरांची भेट घेतली होती. त्यांच्या बंगल्याबाहेर आंदोलन देखील केलं होतं. आझाद मैदानात सुद्धा उपोषण केलं होतं, ते पण 16-17 दिवसांचं आमरण उपोषण. आणि एवढं सगळं असताना उपोषण करताना रोहित यांना रस्त्यावर फीट आली. नवरा तडपतोय, बायको त्याचा जीव वाचवा म्हणून झुरते झगडते असा व्हिडिओ देखील 1.5 वर्ष आधीचा आता समोर येतोय. पण यानंतर देखील सरकारकडून काहीच दाद मिळाली नाही. त्यामुळे तो खूप नैराश्यात होता आणि उपचारही घेत होता. त्याला एक मुलगा असून त्याची पत्नी एका बँकेत मोठ्या पोस्टवर काम करते. या सगळ्या गोष्टींमुळे रोहित तणावात होता. त्याने विचार केला की सरकार आपलं कोणत्याही अँगलने ऐकायला तयार नाही, त्याला काय करावं समजत नव्हतं. तेव्हा त्यांनी थर्सडे मूवीसारखं सेम टू सेम लहान मुलांना ओलीस ठेवून सरकारला धमकवण्याचा प्रयत्न केला, त्याची व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला.
बहुतेक त्याला असं वाटलं असेल की असं नाही झालं पण असं करून तरी सरकारला आपण न्याय मागू शकतो. 1.5 वर्ष जेव्हा तो झुरत होता, तडफडत होता, तेव्हा सरकारचं त्याच्याकडे लक्ष गेलं नाही आणि जेव्हा सरकारचं त्याच्याकडे लक्ष गेलं तेव्हा त्याचा एन्काउंटर करून विषय मिटवला. रोहितची मागणी फक्त एवढीच होती की माजी मंत्री दीपक केसरकरांशी मला बोलू द्या. त्याच्या म्हणण्यानुसार सरकारने त्याचे पैसे दिले नाहीत, त्यामुळे त्याला हे करावं लागतंय. पण नंतर त्याने सांगितलं की आता त्याचा कोणावरच विश्वास राहिला नाही. हे लक्षात येताच पोलिसांनी तातडीने मुलांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. Mumbai police, quick reaction team, anti terror squad आणि फायर ब्रिगेड घटनास्थळी पोहोचले. स्टुडिओ बंदिस्त होता म्हणून पोलिसांनी शांततेने हँडल करण्याचा प्रयत्न केला. DCP Datta Nalawade रोहितशी फोनवर बोलत होते, त्याला समजावत होते, पण रोहित ऐकत नव्हता. मग पोलिसांनी एक धाडसी प्लॅन केला. स्टुडिओच्या टॉयलेटच्या खिडकीतून शिडी लावून ते आत घुसले. आत गेल्यावर पोलीस आणि रोहित आर्यमध्ये झटापटा झाली. रोहितने पोलिसांवर फायरिंग करण्याचा प्रयत्न केला. मुलांच्या डोक्याला बंदूक लावली. मग पवई पोलीस स्टेशनचे PI Amol Waghmare यांनी प्रत्युत्तरात गोळी झाडली आणि ती रोहितच्या छातीत डाव्या बाजूला लागली. रोहित जखमी झाला आणि संध्याकाळी 5:15 सुमारास हॉस्पिटलमध्ये तो मरण पावला. यानंतर पोलिसांनी 17 मुले, एक वृद्ध आणि एक महिला सगळ्यांना सुरक्षित सोडवलं. स्टुडिओतून पिस्तूल, पेट्रोल वगैरे जप्त केलं. प्रकरण पवई पोलिसांनी BNSच्या 2023च्या कलम 109 उपकलम 1, 140, 287 अंतर्गत गुन्हा दाखल केले आणि यानंतर तपास क्राईम ब्रांचकडे दिला. जप्त वस्तू फॉरेन्सिक लॅबला पाठवल्या. आज 31 ऑक्टोबर रोजी सकाळी रोहितचा मृतदेह जे जे हॉस्पिटलमध्ये आणला. एक्सरे झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून कळेल की रोहितला नेमक्या गोळ्या किती लागल्या होत्या. हे प्रकरण इतकं साधं नाहीये. काही लोक म्हणतात की हा बनावट एन्काउंटर आहे. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी आरोप केलाय की पोलिसांनी रोहितच्या हात किंवा पायावर गोळी मारता आली असती, पण PI Amol वाघमारेला हिरो व्हायचं होतं म्हणून छातीत मारले. रोहितकडे साधी एअरगन होती जी घातक नव्हती. NSG commando तिथे होते तरी पोलिसांनी हा गोळीबार केला. रोहित दहशतवादी नव्हता, सरकारचं काम करत होता, त्याला वाचवता आलं असतं. सरकारने पैसे दिले असते तर हे घडलंच नसतं. पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते सूरज लोखंडे म्हणाले, रोहितने 1.5 वर्षापूर्वी उपोषण केलं होतं, रस्त्यावर फिट येऊन पडला होता, पण सरकारने दखल घेतली नाही. हे सगळं नैराश्यामुळे झालंय. पोलिसांचं म्हणणं आहे की मुलांच्या सुरक्षेसाठी गोळीबार करावा लागला. प्रकरणाचा तपास चालू आहे. रोहितचं कृत्य निषेधार्ह आहे, पण त्याचं म्हणणं ऐकून घेतलं असतं तर कदाचित हे टाळता आलं असतं. हे सगळं सरकारच्या योजनांचा अपयश आणि सामान्य माणसाच्या त्रासाचं उदाहरण आहे. आपली व्यथा मांडण्यासाठी सामान्य माणसाला एवढा टोकाचा निर्णय घेणं भाग पडतंय. हे काही साधं नाही. त्याची व्यथा सरकारने ऐकून घेतली असती आणि त्याचं बिल दिलं असतं तर आज हा दिवस आला नसता. त्याने ज्या गोष्टी केल्या त्या चुकीच्या होत्या, पण त्यामागे त्याचा त्रास होता, त्याच्या वेदना होत्या. ही गोष्ट संपदा मुंडेसोबतही घडली होती. तिनंही सिस्टीमसोबत लढा दिला, पण अखेर ती हारली. या सिस्टीमने आधी संपदा मुंडेला संपवलं आणि आता रोहित आर्यला. रोहित आर्यासोबत ज्या पद्धतीनं सरकार वागलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? रोहित आर्याचा एन्काउंटर झालाय की खून? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.